नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तर आजची आपली ट्रिप होती महालक्ष्मी, कोल्हापूरची महालक्ष्मीची. आणि आपल्याला आज सकाळचा ब्रेकफास्ट करायचा होता. सकाळ लाईनमध्येच आम्हाला 3-4 तास लागले, म्हणून आम्हाला दर्शन करून भूक लागली, म्हणून आम्ही आमच्या काकांना माहीत होतं की इथं फडतरे मिसळ हाऊस आहे म्हणून. ते खूप वर्षापूर्वीचं जुनं आहे. आणि ह्या ह्या फडतरे मिसळ हाऊसला आपले राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी ह्यांचा सत्कार केला आहे. आणि ह्या हॉटेलचं पण हे चांगलं मिसळची टेस्ट वगैरे हॉटेल चांगलं आहे म्हणून त्यांनी सत्कार ह्या दोन चार नेत्यांनी, चांगल्या मोठ्या नेत्यांनी केला आहे मित्रांनो. तर हे बघा, तुम्हाला इथं फोटो पण दिसेल, पंकजाताई मुंडे पण दिसतात इथं बाजूला त्यांच्या. तर हे एक नाव इथं कोल्हापूरमध्ये एक नावाजलेलं नाव आहे मित्रांनो, PHADTARE MISAL CENTER. तर चला, तुम्ही पण एकदा इथं आल्यानंतर कधी भेट द्या फडतरे मिसळला आणि नक्की एकदा आनंद घ्या. इथला ब्रेड पण वेगळाच आहे, मस्त नंबर एक टेस्ट आम्ही केली आणि मिसळ पण नंबर एक आहे मित्रांनो. एकदा टेस्ट करा. धन्यवाद.